नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना यांची पहिली टर्म आता इथे कंप्लीट होण्यात आलेली आहे. तर या लाडका भाऊ योजनेसाठी आता जे नवीन उद्योजक असतील, एम्प्लॉयर असतील, तर या नवीन उद्योजक आणि एम्प्लॉयर यांनी ऑनलाईन नोंदणी कशी करावी याबद्दलचा व्हिडिओ ऑलरेडी आपण आपल्या पोर्टलला अपलोड केलेला आहे. पण ऑनलाईन रजिस्ट्रेशन झाल्यानंतर त्यांनी व्हॅकन्सी कशा पद्धतीने पुटअप करावी याबद्दलचा हा आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काही अडचण असल्यास आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहू शकता. सो ऑनलाईन नोंदणी प्रक्रियेचा थोडक्यात विवरण इथे देऊयात. वेबसाईट लक्षात घ्या, W W dot C M Y K P Y dot Mahaswayam dot G O V dot in या वेबसाईटला जायचं आहे. एम्प्लॉयर लॉग इनमध्ये जायचं आहे. एम्प्लॉयर लॉग इनमध्ये गेल्यानंतर साईनअप तुम्हाला करायचं आहे. साईनअपवर क्लिक करून आस्थापनेची माहिती तुम्हाला भरायची आहे. त्यानंतर सबमिट बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमचा युजर I D आणि पासवर्ड तुम्हाला इथे मिळेल आणि अप्रुव्हलसाठी जिल्हा कौशल्य विकास त्या जिल्ह्याचे ऑफिसला अप्रुव्हलसाठी तुमची प्रोफाईल ही जाणार आहे. त्याचबरोबर नोंदणी प्रक्रियेचं थोडक्यात विवरण आपण इथे बघूयात. तर इथे काही स्क्रीनशॉट आपण घेतलेले आहेत वेबसाईटचे, तर ते ऑप्शन्स कुठे असतात आणि ते कसे तुम्हाला बघता येतील हे आपण बघतोय. सो नोंदणी प्रक्रियेचं थोडक्यात विवरण, एम्प्लॉयर लॉग इनवर तुम्हाला क्लिक करायची आहे. एम्प्लॉयर लॉग इन इथे क्लिक केल्यानंतर पूर्ण इथे साईनअप बटन तुम्हाला दिसतंय. या साईनअप बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. साईनअप बटनवर क्लिक केल्यानंतर फॉर्म तुमचा ओपन होईल आणि तो भरून तुमची प्रोफाईल इथे अपलोड होणार आहे. आता नियोक्ता फॉर्म पूर्ण भरून सबमिट केल्यानंतर युजर I D आणि पासवर्ड प्राप्त होईल. प्राप्त झालेला I D पासवर्डचा वापर करून एम्प्लॉयर लॉग इन तुम्हाला करायचं आहे. सो एम्प्लॉयर लॉग इनवर क्लिक केल्यानंतर इथे युजर I D password टाकून कॅप्चा कोड टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमची प्रोफाईल इथे ओपन होणार आहे. प्रोफाईल ओपन झाल्यानंतर डाव्या हाताला तुम्हाला ऑप्शन दिसतंय क्रिएट व्हॅकन्सी किंवा तुम्ही ॲड व्हॅकन्सी येथूनसुद्धा ॲड करू शकतात. या बटनवर क्लिक केल्यानंतर न्यू व्हॅकन्सीचा फॉर्म इथे ओपन होतो. सो ॲड व्हॅकन्सीमध्ये तुम्हाला जॉब टायटल हे C M Y K P Y training अशा पद्धतीने टाकायचं आहे. टोटल व्हॅकन्सी तुमच्या आस्थापनेचे जेवढे पदं असतील, जेवढे मॅनपॉवर तुमच्याकडे काम करतायत त्याचा रेशोमध्ये तुम्हाला इथे हे दिसणार आहे. सो टोटल वॅकन्सी तुमच्याकडे किती ओपन आहेत तो नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. क्वालिफिकेशन कुठ काय पाहिजे कॅन्डिडेटचं ते तुम्हाला टाकायचं आहे. एलिजिबिलिटी वुमनसाठी आहे का ते तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. एज हे फिक्स आहे अठरा ते पस्तीस. वॅकन्सी स्टार्ट डेट कधीपासून ते वॅकन्सीज ओपन होते आणि एंड डेट तुम्हाला इथे टाकायची. इंटर्न प्रिफर्ड लोकेशन तुम्हाला इथे टाकायचं आहे. तुम्हाला जिल्ह्यातला हवा, तालुक्यातला हवा का स्पेसिफिक गावातला हवा आहे ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. आणि ॲडिशनल स्किल क्वालिफिकेशन असेल काही M S C I T typing वगैरे तर ते तुम्हाला इथे टाकून सबमिट करायचं आहे. ॲड क्रायटेरिया करून तुम्हाला स्किल ॲड करता येणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा फॉर्म इथे सबमिट करायचा आहे. सो वॅकन्सी तुम्ही ॲड केल्यानंतर तुमच्या जिल्हा कार्यालयाशी तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि त्या वॅकन्सीला अप्रूव्ड तुम्हाला करून घ्यायचं आहे. वॅकन्सी जेव्हा तुम्ही टाकतात तेव्हा इथे पेंडिंग स्टेटस असते आणि जिल्हा कार्यालयाशी ज्या वेळेस तुम्ही अप्रूव्ह करतात त्यावेळेस अप्रूव्ह असं त्या वॅकन्सीची स्टेटस इथे चेंज होते आणि अप्रूव्ह झाल्यानंतरच पूर्णपणे ते कॅन्डिडेटला इथे ओपन होते आणि कॅन्डिडेट त्याला अप्लाय करू शकतात. जोपर्यंत ही वॅकन्सी अप्रूव्ह नाही आहे तोपर्यंत तुमची वॅकन्सीला कोणीही अप्लाय करू शकत नाही किंवा ती C M Y K P वायच्या पोर्टलला व्हिजिबलसुद्धा होणार नाही. सो त्यासाठी वॅकन्सीचं अप्रुव्हल हे जिल्हा कार्यालयाकडनं तुम्हाला करणं गरजेचं आहे आणि अप्रुव्हल झाल्यानंतर त्या वॅकन्सीला कॅन्डिडेट त्यांच्या लॉग इनमधून अप्लाय करू शकणार आहेत. आता कॅन्डिडेटने कसं लॉग इन करावं, कशा पद्धतीने रजिस्ट्रेशन करावं याबद्दलचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर ऑलरेडी अवेलेबल आहे. तो बघून तुम्ही इथे तुमचं लॉग इनसुद्धा क्रिएट करू शकतात. काही अडचण आल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.